नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी असं थोडंसं kitchen डेकोर केलं आहे, तर त्यासाठी म्हणलं चला आपण छान असा एक व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत शेअर करूया की मी kitchen कसं डेकोर केलं आहे काय. तर हे मी स्वतः हाताने पेंट केलं आहे, तर कसं वाटते तेही नक्की कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ शनिवारचा आहे आणि शनिवारी एकादश होती, तर माझं इथं फराळाचं बनवायचं चाललं आहे, म्हणजे खिचडी बनवते मी शाबूची आणि चिप्स वगैरे तळणार आहे. तर असं उपवास असलं की मुलंही आवडीने खिचडी खातात. सॅटर्डे संडे असला की मुलांना वेगळं काहीतरी खायचं असतं, त्यामुळे आणि नेमकं शनिवारीच एकादशी आली होती, तर म्हटलं चला आज मस्त चिप्स तळूया, खिचडी करूया, मुलंही आवडीने खातील, त्यामुळं मी इथं बनवायला घेतलं होतं. तर काही काही जणं फक्त फराळ म्हणजे फळं खाऊनच एकादश धरतात, तर तशी एकादश धरली तर खूपच चांगलं असतं. तर काही काही जण तर अन्नही खात नाहीत, फक्त पाणी पिऊन एकादश धरतात आणि द्वादशीला मग एकादश सोडतात. असंही खूप जण एकादश धरतात. एकादश हे खूप महान व्रत आहे, त्यामुळे एकादशी दिवशी काही खायचं नसतं, म्हणजे अन्न वगैरे वर्ज्य करायचं असतं, त्यामुळे मुळात एकादश धरायची असते. तर आपण महिन्यातनं किंवा आठवड्यातनं खूप सारे असे उपवास धरतो, त्यापेक्षा एकच उपवास धरायला हवा असं माझं तरी म्हणणं असतं. तर 15 दिवसातनं आपण ही जी एकादश येते एक, तर ती धरली तरी चालतं. आपण जे आठवड्याचा एखादा आपला कुलदैवताचा वार असतो, तर कोणी कोणी धरतं, तर ते पण धरलंच पाहिजे, आपल्या कुलदैवताचे पण कुळोपचार झालेच पाहिजे. पण तरी पण आपल्याला खूप सारे उपवास धरलेले म्हणजे सहन नाही होत, तर ते आपण फक्त एकादशी जरी धरली 15 दिवसातली एक, तर खूप महान व्रत आहे हे, त्यामुळे चालतं. तर आपण चतुर्थी धरतो, तर लग्न झालेल्या स्त्रियांनी खरं तर चतुर्थी धरायचीच नसते, ते व्रतच असं आहे की लग्नासाठीच व्रत आहे, त्यामुळे लग्न होईपर्यंत चतुर्थी धरायची असते, नंतर चतुर्थी धरायची नसते. त्यामुळे माझं तर म्हणणं असंच आहे की आपण एकच व्रत करायला पाहिजे, पण ते पण अगदी असं निष्ठेने केलं पाहिजे. तर मी गेल्या वर्षी जेव्हा एकादश धरायचे तर ती काही न खाताच धरायचे, पण काय म्हणजे काही हेल्थ इश्यू असतात किंवा काय असतं, त्यामुळे उपवास सहन होत नाहीत, त्यामुळे मग म्हणलं आपण खिचडी खाऊन किंवा फराळ करून एकादश धरूया. पण एकादश म्हणजे एकादशी दिवशी आपण अन्न वर्ज्य करायचं म्हणजे करायचंच असं. आणि आता मी चहा पण कमी केला आहे, थोडंसं डाएट म्हणजे फॉलो करायचा प्रयत्न करते मी. आणि मी काय काय करते डाएट ते पण तुम्हाला मी नक्की शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला पण तुमचं काही वजन वगैरे थोडंफार कमी करायचं असेल त्यात मदत होईल माझी. आणि हे kitchen जे डेकोर केलं आहे तर ते कसं वाटतं तेही नक्की कमेंट करून सांगा. तर इथं माझं आता चिप्स तळायचं चाललं आहे.
आणि मी तर अशीच करते की खूप सारं तळणीचं करून ठेवते, तळणीचं सामान वगैरे. उन्हाळ्यात आपण चिप्स करून ठेवतो, खारवड्या करून ठेवतो. मी फक्त चिप्सच बनवते, बाकी सगळं मला माझी मम्मी किंवा दीदी देतात. तर ते सगळं असं डब्बे भरून भरून असतं माझ्याकडे आणि तळायचं काही आपल्याला आतापताच नसतो, म्हणजे आपण कधीतरीच तळतो आणि ते तसंच राहून जातं. फक्त डबे वगैरे घासताना ते काढायचं, उन्हाला ऊन द्यायचं त्याला आणि परत ठेवून टाकायचं, हेच चाललेलं असतं माझं. तर म्हणलं म्हणजे असं जर आपण एखादं व्रत वगैरे पकडलं तर ते पण तळून होईल आणि खाण्यात पण येईल. तर जास्त तळणीचे पदार्थ खात नाही मी आणि जास्ती करून कुणाला जास्त आवडतही नाहीत तो. आणि ते पण रेसिपी मी ह्या उन्हाळ्यात तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. खूप छान उडदाचे पापड बनवायला येतात, तर ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. उन्हाळा काम सगळं आता सगळ्यांची त्या उन्हाळा जवळच येतो आहे, तर सगळे उन्हाळ्याच्या लगबगीत असतील की उन्हाळ्यात काम करायचं आहे किंवा उन्हाळ्यात चिप्स खारवड्या सगळं बनवतात. तर मी जे काय काय बनवेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि तुम्हाला माझे रेसिपीचे व्लॉग आवडतात किंवा असे daily vlog बनवायला आवडतील तेही का मला सांगा. म्हणजे माझं कन्फ्युजन होतं आहे की मी रेसिपी व्लॉग टाकू किंवा देवाचं तर रोज रोज काय टाकणार ना, नित्यसेवा तर माझी असतेच, पण रोज देवाचं व्हिडिओ काय टाकणार हा खूप प्रश्न आहे माझा मोठा. तर मला असं वाटतं की तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला आवडत आहेत की मी daily vlog टाकू. आणि आपण जर असे घरात थोडेफार काहीतरी बदल केले किंवा एखादं दुसरं झाड जरी लावलं ना तरी खरंच खूप पॉझिटिव्ह असं वाटतं. आणि हे जे मी पेंट केले तर ते खरंच बघायला खूप छान वाटतं आहे. आणि kitchen मॉड्युलर असू दे किंवा नॉन मॉड्युलर असू दे किंवा गावाकडं तर असं चुलीवरच म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवतात, पण तेच आपण जर व्यवस्थित जिथल्या तिथे टापटीपणाने ठेवलं तर ते पण असं म्हणजे आपल्याला स्वयंपाक बनवायला किंवा किचनमध्ये काम करायला एक वेगळाच आनंद मिळतो, एक वेगळीच एनर्जी येते. आणि माझं तर म्हणणं असं आहे की एका गृहिणीला छान स्वयंपाक जमला पाहिजे असं असतं, तर आपलं kitchen देखील तेवढंच नीटनेटकं स्वच्छ आणि म्हणजे टापटीप असलं पाहिजे. तर म्हणजे ते kitchen कसंही असू द्या, साधा माझं kitchen तर साधं सिम्पलच आहे, किंवा मॉड्युलर असू द्या किंवा नॉन मॉड्युलर असू द्या, ते जर आपण अस्वच्छ ठेवलं तर अन्नपूर्णा आपल्या घरात कशी वास करणार. तर ते स्वच्छ असलं, आपण रोजच्या रोज गॅसची पूजा करत असू, दिवाबत्ती करत असू, तर अन्नपूर्णा नक्कीच आपल्या घरात वास करेल. आणि म्हणजे आपल्या घरात काही अन्नाची किंवा कशाचीच कमतरता भासणार नाही.
आणि मी म्हणेन लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नसतो, तर आपल्या घरात अन्न किंवा काही आपण काही पण असू द्या, ते छान असं राहिलं पाहिजे. आपलं आपण एखादं झाड लावलं तर ते पण छान जगलं पाहिजे. तर सुख शांती समृद्धी आपल्या घरात जर नांदत असेल तर ती खरी आपली लक्ष्मी असते, असं माझं तर म्हणणं आहे. पैसाच म्हणजे लक्ष्मी असते असं नाही, म्हणजे पैशात लक्ष्मीचा वास असतो हे खरं आहे. सुवर्ण म्हणजे सोन्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो हे खरं आहे, पण आपलं जर घर स्वच्छ असेल तर तिथं लक्ष्मी वास करते. त्यामुळे आणि मेन आपलं kitchen च स्वच्छ असलं पाहिजे, तर लक्ष्मी आपली म्हणजे तिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी असं असतं. तर स्वच्छता थोडीफार तरी असली पाहिजे. आणि असं जर व्हिडिओ वगैरे बघितले तर खरंच खूप हुरूप येतो की हा आपण पण असं स्वच्छ kitchen वगैरे ठेवूया. आणि माझं असं काही म्हणणं नाही आहे की सगळ्यांनीच केलं पाहिजे, पण माझ्या व्हिडिओमधून मी नेहमीच एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळाव्या असे व्हिडिओ बनवत असते. तर चला इथं माझी खिचडी पण बनवते मी. आणि मी नेहमी खिचडी बनवताना जो बटाटा आहे ना तो छान असा खरपूस रंगावर छान परतून घेते. बटाटा असं झाकून ठेवून मग शिजवून घेऊन असं नाही करत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर बटाटा एकदम असा लाल रंगावर परतून घ्यायचा, एकदम गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि छान असं फ्रेंच फ्राईजसारखं परतून घ्यायचा आणि मग खूप छान लागतो खिचडीतला बटाटा. आणि आमच्या इथे तर खिचडीतल्या बटाट्यासाठीच खिचडी खाल्ली जाते, त्यामुळे बटाटा स्किप करून खिचडी कधीच नाही बनवत आम्ही. तुम्ही कशी खिचडी बनवता तेही नक्की कमेंट करून सांगा. इथं बघा किती मस्त असे फ्राय झालेत बटाटे आणि हे छान असे फ्राय केले की मग मी यात शाबू म्हणजे शाबू जो केलेला आहे तर तो टाकून घेते. आणि शाबूची पण खूप <laughs> जुनी आठवण आहे माझ्याकडे की म्हणजे जेव्हा आमचं लग्न झालं होतं तर मला बऱ्यापैकी सगळे पदार्थ जमायचे, म्हणजे मला कुकिंगची आधीपासूनच खूप आवड आहे, पण हा पदार्थ मला जमतच नव्हता. आणि नेमकं मिस्टरांची उपवास असायचा शनिवार आणि त्यांना खिचडी अजून पण आवडते, पण ती काय मला जमत नसायची, म्हणजे सगळं यायचं पण खिचडी काय जमत नसायची. तर कधी कधी तो असा खूप अशी चिकट चिकट तर व्हायची, कधी कधी अशी कच्ची तर राहायची. म्हणजे मला खूप कसं तरी वाटायचं की अरे आपल्याला खिचडी येत नाही, खिचडी येत नाही, खूप जणांना येत नसेल. तर मग ही रेसिपी मला माझ्या आत्याने शिकवली. म्हणजे लग्न झाल्यावर माझी आत्या आली होती आणि नेमकं त्या दिवशी शनिवार होता. तर म्हणजे ही रेसिपी माझ्या आठवणीतली आहे. काही काही पदार्थ आपल्या आठवणीतले असतात, तर म्हणजे कुणी कुणी शिकवलेले असतात तर ते कायम लक्षात राहतात. तर ही रेसिपी मला आत्याने माझ्या शिकवलेली आहे की साधी सिम्पलच असते, पण ती नवीन आपण जर नवीन एखादा पदार्थ बनवायला घेतला तर तो आपल्याला काही जमत नाही. तशी माझी खिचडीबद्दलची म्हणजे स्टोरी आहे की मला खिचडी जमतच नव्हती. मग एक म्हणजे एकदा बघितला पदार्थ तर तुम्ही बऱ्यापैकी सेकंड टाईम ना बऱ्यापैकी करतेच. आणि आता तर काय यूट्यूबमुळे काही गरजच नाही पडत कुणाला विचारायची की बाबा कसं करायचं काय करायचं. यूट्यूबवर सगळंच अवेलेबल असतं. खरंच यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे, तिथून आपण खूप काही शिकू शकतो. आणि म्हणजे चांगल्या गोष्टी पण आहेत, वाईट गोष्टी पण आहेत. तर आपल्यावर डिपेंड आहे की आपण काय घ्यायचं, चांगलं घ्यायचं किंवा वाईट घ्यायचं. तर खूप सारे यूट्यूबर असतात, तर खूप छान छान रेसिपीज असतात त्यांच्या, खूप म्हणजे विचार पण खूप छान छान असतात. तर मी यूट्यूबमधून पण खरंच खूप काही शिकले. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.